So hello friends, welcome back to my channel. आणि आज आपण फिरणार आहोत अर्नाळ्यातला किल्ला म्हणजेच अर्नाळा किल्ला. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात आणि बघूया व्हिडिओ कसा होतोय आपला. I hope की हा इंटरेस्टिंगच होईल. तर व्हिडिओ पूर्ण बघा.
कपडे जरा मशीन अजून गेल्या नाही.
ये है गाव का लाईफ, जो अच्छा लाईफ है ॲक्च्युली.
हम्म. पहिला हे गर्दी पडते.
तर ॲक्च्युली हे आमच्या वहिनीचं माहेर आहे आणि माहेरी आलो आहे आणि हे जस्ट इथेच त्यांचं घर आहे. आणि हा बघा, जस्ट दोन मिनटं चाललो की इथेच हा किल्ला आहे. तर चला किल्ल्यावरती जाऊया, किल्ला बघूया कसा आहे तो इकडचा. हा आहे किल्ल्याचा एंट्री गेट. आणि ह्या माझ्या सगळ्या बहिणी आहेत, बहिणी, मोठी ताई, छोटी ताई. तर हा एक किल्ला आणि किल्ल्यामध्ये एक मंदिर सुद्धा आहे. तर आत्ता आम्ही चाललोय मंदिर बघायला. चला मग या. बघा, भाजीचा मस्त मळा दिसतोय आपल्याला आणि शेंगा पण कुठे कुठे लागल्या आहेत. आणि मला या शेंगा खूप आवडतात, पण मी इथे जाऊ शकत नाही, परत लोक मला मारतात. सगळे चालतात पुढे आणि हे आहेत आपले पाटील साहेब, जे खाऊ लहान मुलांसारखं पाठीमागे लपवून चालले. दाखवा लवकर, दाखवा. <laughs> हे आपल्यासाठी दोन पुढ्या वेगळ्या घेऊन आल्यात आणि सगळ्यांसाठी वेगळं आणले, जे ते लोक घेऊन पुढे गेलेत.
वेफर्स खात नाही ना मी.
हा, वेफर्स हे खात नाही म्हणून हे दुसरं आणलंय, मग एकच झालं ते.
वाटाणा. वाटाणा आहे.
आणि हा आहे मंदिर, हे आहे मंदिर, सॉरी, इथे पाण्याचा हौद पण दिसतोय आपल्याला.
त्या काळातला आहे हा.
हा कुठल्या काळातला, आत्ता बांधलेला असेल हे. नाही वहिनी, हे पहिलंच आहे की आत्ता बांधलंय? माय गॉड, खोल आहे.
हे आता बांधलं असेल, कारण की एवढीशीच होती ती पहिले.
हा ओके, म्हणजे पहिलंच आहे पण त्याला आता चांगलं बनवलंय. ओ वाटाणे चोर, द्या इकडे,
वाटाणा आहे.
द्या द्या द्या.
हा किल्ला तुला कसं खालून आतमध्ये फिरायला वाटणार नाही, वरून जर चालेल ना.
हम्म.
काय बोलतो?
वरून चालणार तेव्हा.
वरून चालून फिरायला तुला किल्ला छान वाटतो.
ओके, हे आहेत आपले आजचे किल्ल्याचे गाईड, जे आपल्याला सांगतात की खालून चालून किल्ला नाही समजणार, वरून चाललं पाहिजे, म्हणजे ह्या किल्ल्याच्या भिंतींवरून. तर आपण तिकडे पण जाणारच आहोत, पण आता तर पोचलोय आपण मंदिरात. शंकराचं मंदिर आहे ना? वाव, मंदिराच्या समोर तळं बघा पहिलं. काय आहे, कुठे?
ते मगर नाही.
वाव, मासे बघ केवढे मोठे आहेत, पण ते वर आले पाहिजे होते.
मासे.
अरे
काहीतरी खायला टाक त्यांना, वरती येणार.
टाक ना तुझ्या त्या लेसचं काय असेल ना तुझ्यात.
केवढे मोठे मोठे मासे आहेत या तलावात. तलाव नाहीये ऍक्च्युली, विहीर आहे ना, पण मासे बघ केवढे मोठे आहेत.
हम्म.
पण जरा काहीतरी खायला टाकलं असतं तर वरती आले असते यार.
बिस्किट आणायला पाहिजे. ए, आले बघ, आले बघ.
हा आले आले. वाव, केवढे मोठे आहेत बघ.
ही बघ, हिला आवडतं ते.
हे बघ, एक कापायला घे बोलते. तर हे आहेत आपले नंदी आणि शंकर बाप्पाचं मंदिर आहे. जय श्रीराम. नमो कर. हे बघ बाबू, जय श्रीराम. श्रीराम. हे बघ राम बाप्पा. मस्त असं मंदिर आहे. खूप मोठंही नाही आणि खूप छोटंही नाही. वाव, सेम गाव म्हणजे गावच आहे ऍक्च्युली. शेती बिती सगळं करतात इकडे लोक. आणि मस्तच लावलेत सगळीकडे भाजी लावली आहे. या मंदिराच्या बाजूला बघा, सगळीकडे भाजी दिसेल तुम्हाला लावलेली. कसली भाजी आहे माहिती नाही, कारण ही खूप छोटी आहे आता. चला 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 चला, इथे हे आहेत पुजारी मंदिराचे. चला तर आता मंदिरातून निघालोय आम्ही, किल्ला बघायचा आहे आम्हाला. हे तुळशी वृंदावन असं मी बऱ्याच ठिकाणी इथं आत्ता इथे पोचेपर्यंत प्रत्येकाच्या दरवाजामध्ये बघितलंय, ज्याचा होडीचा शेप आहे आणि त्याच्यात तुळस आहे. चला सगळे फॅमिली मेंबर तर पुढे गेलेत, आता मी पण पटापट जाते.
राहणार नाही.
रियांश एवढा होता तेव्हा आम्ही आलेलो इथे.
हा, तेव्हा इकडे ही लोक पार्टी करायला बसलेले.
त्याचं शूटिंग आहे ना आपल्याकडे?
ते तुम्ही पाळणा करत होते ते
हा
हा, पाळण्यामध्ये आम्ही इथे.
ना, आठवते? चला आपण पण करू.
मी पण आलेली,
हे रेवा बघ, तू ना
तू ना
मग कशाला सांगितली पूर्वीची गोष्ट?
रेवा बघ, रेवा इकडे बघ. दहा वर्षापूर्वी.
<laughs>
हा, दहा दहा वर्षापूर्वीची गोष्ट आहे.
ओके, म्हणजे after ten years we are back here again.
आणि हे लोक असे टांगोळी मारत होते इकडे, अशी टांगोळी मारत होते.
हम्म तर ध्रुव आता मोठा झाला.
Shah Ali Shah Baba Dargah Sharif Arnala Killa. दर्गा पण आहे या किल्ल्यामध्ये.
हे आहे वडाचं झाड आणि ह्याला बघून सांगा हे किती वर्षापूर्वीचं असेल. हे किती वर्ष झाली असतील या झाडाला? बापरे, केवढं तरी मोठं आहे. आणि ही बघा आमची छोटी पोरगी. <laughs> ही मजा, लहानपणीची मजा आता पण घेतलीच पाहिजे.
आणि तू कर.
जा गुड्डू.
आणि
हे बघा हिचा सत्कार केलाय तिला सगळे वेफरचे पॅकेट देऊन. <laughs> अरे बाळा पाय तर वर उचल.
असे हा बघा असे उचलायचे जा.
गुड्डी पाय वर उचलायचे. झालं बस, आता फांदी तुटणार आहे एवढ्या वर्षांची, एवढ्या वर्षांची फांदी.
मला मला माहिती मला
थांब थांब उठ.
मामा मामा
ए सगळ्या मुलांना बाजूला करा. प्रेक्षक बघा प्रेक्षक. हा वन टू थ्री स्टार्ट. अरे स्टार्ट. अरे वा वा, भीती आहे की वडाचं झाड राहील की नाही.
सेम ना. हा ये ये हा ये. हा मी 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 तुला टाकू देतो, ये देतो ना.
गुड्डी थांब ना, बस खतम.
पकड पकड वरती पकड, अजून वर पकड,
हात दुखतात ना?
पकड वर पकड.
ओ हो गुड्डी व्हेरी गुड.
यो यो आमच्याकडे काम करे हो.
<laughs> ए बस, अजून एक मंदिर आहे. ए कोणतं मंदिर दादा? दत्त मंदिर. ओके, दत्त मंदिर, दर्गा आणि ते शंकराचं मंदिर. <laughs> इकडे रियांशचं वेगळंच फोटोशूट चाललंय.
तो फोटो.
गुड्डी तशीच बस. हा आहे गवारचा मळा, गवारचा मळा. आणि बघा लागले पण आहेत शेंगा याला. मस्त ना, सगळं घरीच पिकवायचं आणि घरीच खायचं. थांबा इकडे दाखवा. हम्म, मस्त शेंगा लागल्यात गवारीच्या. आणि हा आहे आपला किल्ला.
एका एका झाडाला किती गवार लागल्यात बघा. मस्त गवारीच्या शेंगा लागल्यात. पूर्ण झा पूर्ण या बाजूला सगळा गवारीचाच मळा आहे हा. आणि ही आहे किल्ल्यावर जायची वाट, म्हणजे हा बुरुज आहे आणि बुरुजावर आम्ही चाललोय आता. वाव, हे आहेत चवळीच्या शेंगा, माझ्या खूप खूप आणि खूप जास्त फेवरेट. अशा लोकांच्या तोडू नका, पण मी तोडल्यात. <laughs> एकच तोडली आहे पण नाही, सॉरी, दोन आल्यात हातात. चला तर चाललेत बघा वरती. आणि बघा हे पोचलेत अजून वरती. हाय रियो, हाय ये. तर सगळे पोचलेत वरती आणि मी पण चालली आहे. प्रत्येक किल्ल्यावर मी नोटीस केलंय की दोन पायऱ्यांच्या मध्ये खूप जास्त गॅप असतो. म्हणजे आपल्या जशा नॉर्मल पायऱ्या असतात तशा पायऱ्या नसतात. म्हणजे ह्या दोन पायऱ्यांच्या मध्ये अजून एक पायरी डेफिनेटली होऊ शकते. वाव, किल्ल्यावरनं खालचं बघा किती छान दिसतंय ना. इकडून दिसतोय आपल्याला सगळा समुद्र किनारा आणि हा आहे आपला हा किल्ला, हा आहे वरती बुरुज. आणि इकडे बघा खाली असं प्रत्येक किल्ल्यांमध्ये असे भुयारी घरं असायचे, तर तशीच इथे पण मला दिसत आहेत. अर्नाळा किल्ला नाव आहे. आणि वर चढता चढता मी दमली आहे, चढता चढता मी खूप जास्त दमली आहे. मस्त दिसतोय की नाही किल्ला, असं छान दिसतोय समुद्र. आणि इकडे चाललंय आपलं फोटोशूट. हे नुसते फोटो काढत असतात. वा, इथे आहे शिवाजी महाराजांची मूर्ती. येस,
मी लेट पोचते.
हे शूटिंग वालीला शूटिंग करत यावं लागतं ना. हे बघा वरती पोचलेत बुरुजावर.
बापरे आयो.
या खाली आता, चला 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 गुड्डी या खाली.
इथे इथे या साईडला चल.
रियांश बघा, रियांश बरोबर उतरतो पायऱ्या, है ना रियो? एक आता पुढच्या बाजूला जा जाऊया. इथून बघा मंदिर बिंदिर सगळं दिसतंय, दिसते शिवाजी महाराजांची मूर्ती. वाव, मेन गेटवर आहे हे. हे आपण खाली पण जाऊया.
उद्या.
दुपारचं चाललोय आम्ही. खूप म्हणजे खूप जास्त ऊन आहे, बट फिरायचं तर आहेच. What you say Patil साहेब? <laughs> गरमीने हैराण झालेला आपलं पब्लिक.
पाणी आहे, बॉटल आहेत दोन.
दे गं हिला पाणी दे गं. हो ग्लास टाकू नका, तोच दे ग्लास. एवढं सावलीची जागा.
हे बघ, ते थोडीशी सावली बघून थांबलोय आम्ही पाणी प्यायला आणि खाऊ पण बरंचसं आणलंय.
होय, ताप आहे चेहरा बघ काय झाला ते. थंड पाणी प्यायला लागला तुझ्या. ए ग्लास टाकू नका.
अय द्या मला पण द्या पाणी, द्या आधी.
हे घे, पाणी बघ नेला, पाणी बोलते बाय तुझ्या नवऱ्याकडे.
पाणी आहे का की थंड आहे?
आ. तो ग्लास टाकू नका.
असे बिर्याणीचे
वेफर्स खाऊन सगळे आपली भूक भागवतात आणि आम्ही आमचा कचरा वेगळ्या पिशवीत घेऊन चाललोय. गडावर घाण नाही. स्वच्छ भारत अभियान. काय बोलते ताई? हा बघ, स्वच्छ भारत अभियान. ए उचल पटकन उचल.
आताची पिढी अशी करणार काय किल्ला हा? आताची पिढी अशी करणार तर काय किल्ला?
गुड्डे कचरा त्याच्यात टाका. त्याला या, यांच्या जोडीला खायला हे पण आलेत. हे बघा,
हम्म तो खाते बघ जगा ना.
हा दादाचा फ्रेंडच आहे. ओळखलं दादाला त्याने. दादा बघ तुला ओळखलं.
ए ए बा, मामाचा बाबा, मामाची आय, वामन मामा, आपल्या आजोबा, काका, सॉरी, म्हणजे ते कोण असतील ते आमचे भाऊ काका, ए, आत्या, ते सगळे आलेले आहेत.
हा बघ पंजोबा. हम्म ही बघा ओळख करून देते.
हा, सगळे बरे आहेत ना? हो, आम्ही सगळे बरे आहेत.
हा सगळे बरे आहेत.
किती छान दिसतात का?
तुमचा आजायला का बघ ना, तुमचा आजायला का बघ.
आ
आलाय आलाय.
आमचा आलाय, आमची मामारच्या आला, मामाचा बाबा आलाय.
ओय ए रियू, तुझं कोण आहे बघ तिकडे.
बाबा तेव्हा कावला रिअल मॅचिंग झाला.
रियांश मॅचिंग झालाय. रिऊ जा, रिऊ जा, त्यांच्यात जा, जा रिऊ.
किल्ल्यावरून दिसतंय की बाहेर मच्छी सुकट टाकलीये. इकडे समुद्र जवळ असल्यामुळे मासेमारीच हा बहुतेकांचा व्यवसाय आहे. इकडच्या लोकांचा रोजगार त्यांचा इथूनच होतो. सो अशी ठिकठिकाणी आपल्याला मच्छी सुकत टाकलेली दिसतेच. आणि हा इथेच समुद्र आहे बाजूला.
अरे, आंबे लागले तर आंबे बिंबे लागले.
हा अय कसलं झाड आहे हे?
हे काय झाड आहे मग? अच्छा, आंबे आहे ना गेले.
कसलं तरी झाड आहे पण त्याला आंबे लागलेत. <laughs> आई ग. मी येतच नाहीये.
पायरे दिसत पण नाही.
आहे किल्ल्याचा फ्रंट साईड. फ्रंट साईडला आलोय आम्ही आता. अरे इथे आवाज घुमतो बोलतोय ना दादा? हा येस, हे प्रॅक्टिस चालू आहे. हू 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 माय गॉड, वरती बघा वरती. ओ वाव, दरवाजा. अरे किल्ल्यामध्ये खूप जास्त आवाज घुमतोय.
इधर चल रहा है प्रॅक्टिस, प्रॅक्टिस ऑन बँड. काय म्हणताय?
थकलोय.
शिवाजी महाराजांची केवढी तरी मोठी मूर्ती आहे. खरंच हे खूप अमेझिंग आहे, अमेझिंग.
छान वाटत ना
कारण मी बऱ्यापैकी घरांच्या समोर सेम बघितलंय. विचारा काय काय
ए घे रे
काय काय लावलंय,
<laughs> लाजली ग बिचारी.
काय लावलंय तू विकायला?
काय आहे?
मच्छी आहे का?
हे बघ, ही फुलं घेऊन बसली आहे.
<laughs> नाही,
तिने एवढं एकदम एक्सप्रेशन
मस्तच. हे अजूनच वेगळं आहे काहीतरी. काय आहे हे?
असं गरुडासारखं.
गरुडासारखं आहे, परत नाग सारखं आहे त्याच्या पायामध्ये. येस, गरुड आणि नागच आहे.
हा, अरे येस मम्मी
आणि हे बघ बोराचं झाड.
कुठे? हे आहे काली.
आपण फिरत फिरत गडावरून खाली आलोय आणि अजून एका मंदिरामध्ये आलोय. मग अशी आपण इकडेच कुठेतरी उतरलो होतो ना? मग नाही, किती बोटी बघा थांबल्यात येऊन इथेच.
चप्पल काढा.
चप्पल आपण तिकडे पण काढू शकतो. वाव, मंदिर बघा किती सुंदर आहे. कालिका माता आणि शीतला माता. चप्पल बाहेर, नुसती चप्पल घालून जाते मंदिराच्या परिसरात. इथे लिहिलंय एवढं, तुला नेणार नाही हा परत. बघा ना, आम्ही ती चप्पल बघूनच जात होतो, पण ठीक आहे. इकडे चप्पल काढा असं लिहिलेलं आहे आणि पाय धुवा आणि नंतरच मंदिराच्या आत प्रवेश करा. सो चला आपण फॉलो करूया. मंदिर आ, समुद्राच्या अगदी समोर मंदिर आहे. वा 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 वा, काय वातावरण आहे, मस्तच, खूप छान, सुंदर, अ- अतिशय शांत. काय नजारा आहे हा. तुम्ही इथे बघत बसलात ना तर बघतच बसणार, म्हणजे अजिबात कंटाळणार नाही. एवढं शांत आणि एवढं सुंदर वातावरण आहे. चला तर पहिल्यांदा आपण मंदिरामध्ये दर्शन घेऊन येऊया. गुड्डी पाया पडून आली बाबा? गुड. वाव,
हो का? जुने पैसे.
हा जुने पैसे लावलेत ना दरवाजावरती. चलो, हे आहे मंदिर आणि हा मध्येच आहे घुमट असा मंदिराचा. सगळीकडे कोरीव काम केलेलं आहे.
हे पण मंदिर आहे. कसं कुठल्या देवाचं? गणपती बाप्पा मोरया. गणपती मंदिर.
ते ग्रामपंचायत तुम्हाला
आहे आहे बघ. आणि हाच किल्ला आहे.
हं?
हा काय किल्ला?
हो हो किल्ल्याला आपण तिथून जायला पाहिजे, तिथून गेले असते ना अख्खं गाव दिसतं.
किल्ल्याच्या इथूनच आपण इथूनच गेलो ना. हा बघ, किल्ल्याला लागूनच अगदी मंदिर आहे. चला, इच्छा मागितलेली आहे. तथास्तु. गणपती बाप्पा मोरया. अजून एकदा चोरी करतीये दर्शना. आवळे आहेत आवळे. काढ तू काढ. या, जमा करा जमा करा. चला, चोरी केलेली आवळे
थोडेसेच आहेत.
थोडेसेच मिळाले पण भरपूर आहेत. आहे की नाही? चोरी करून एवढे मिळाले त्याला थोडं नाही बोलायचं, भरपूर आहेत ते.
आणि हे एकच मोठा आहे.
हम्म. चलो, तिला कामाला लावलंय. ही बघ नंबर लावायला चालली.
कुठे म्हणजे जेवणाचं
जेवणाचा नंबर लाईनला. बसते बसते बस तू ग. चला, जेवणाचा वेळ झालेला आहे. सगळे आता एकत्र जेवण करतो मस्त. गुड्डी चल ये. गुड्डी जेवायला ये, चल पटकन.
तर मस्त जेवण वगैरे करून झाल्यानंतर आम्ही बाहेर बसलो होतो आणि तेव्हा बघितलं की इथे हे बघा कसे काम करत आहेत. तर ही जाळी जी मच्छीची असते ती कधी कधी मध्येच जेव्हा समुद्रामध्ये टाकतात तर ओढताना वगैरे ती फाटते, तर ती शोधून पूर्ण कुठे कुठे खराब झाली आहे तिथे तिथे ती मस्त विणताय तिथे हे बसून. तर खरंच हे खूप मेहनतीचं काम आहे. त्यानंतर अर्धा पाऊण तास आम्ही आराम केला आणि नंतर उठून आम्ही पुन्हा चहा बिस्किट खाऊन आता निघायची वेळ झालेली आहे घरी जाण्यासाठी रिटर्न. तर इथे आम्ही चाल आमचं चाललं आहे चहा नाश्ता संध्याकाळचा आणि त्यानंतर आम्ही निघणार आहोत रिटर्न जाण्यासाठी घरी.
चला तर किल्ल्यात मज्जा करून आणि मस्त जेवून खाऊन आम्ही आता निघालोय घरी जायला रिटर्न. समुद्र बघा केवढा भारी. चला तर आम्ही रिटर्न चाललोय आता घरी आमच्या आणि आता बोटने पुन्हा आम्ही रिटर्न जाणार आहोत. तर बोटची वाट बघतोय. आताच एक बोट गेली आहे, तीच बोट रिटर्न येईल तेव्हा आम्हाला बोट भेटणार. आणि इकडे तुम्हाला दिसतील बाजूला सगळ्या बोट या मच्छीमारीसाठी थांबल्यात ना वहिनी. या मच्छीमारीसाठी मला वाटतं या चार चार पाच पाच दिवस किंवा एक एक वीक सुद्धा हे लोक पाण्यामध्येच राहतात मच्छीमारी करण्यासाठी. काय काय
मला कोणी कोई- काय बोलतात कोहिनूर हिरा.
कोहिनूर, कोहिनूर भेटला. अरे बापरे, सांभाळून ठेव.
आता किती करोडला जाणार, किती
<laughs> दादाला विचार किती करोडला घेतो,
आपलं घर हवा.
चार आण्याला जाते का बघ, चार आण्याला बघ.
किती करोडला घेतो दादा तू?
बघ चमकते नाही बाई, चमकते.
<laughs> चारा दे. <laughs> आणि आमची बोट पण येते बघा आता, ही बघा दिसते. आणि मुलांचं काय चाललंय, वेगळंच दुनिया.
हा वरी नाचले.
आणि आमची बोट आलेली आहे, इकडे पॅसेंजर थांबलेले आहेत. ओ पॅसेंजर चला चला चला, पोहत नको आता, बोट आलीच आहे तर
आता पोहत पोहत जाऊ शकतात.
ए ते तुला बोटीत काय करायचंय ते?
बोटीतच जाऊ. हा बघूया झाली. आ जाने दीजिए पब्लिक को. चला हे बोट मधले लोक उतरू दे, मग आपण जाऊया.
<laughs> मी तिचं टी शर्ट पकडलं.
सो I hope guys की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका, छान छान कमेंटही करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.